श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सत्य घटना आहे, डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. तर काय झालं, एकदा तरुण पोरगं 22 वर्षाचं, रात्र झाली, 12 वाजले रात्रीचे, तरी घरी आलं नाही. बिना लग्नाचं घरी आलं नाही, तर आई वडील वाट पाहत होती. तर तेवढ्यात आला आणि 12 वाजले होते. तर वडील म्हणतात, काय रे एवढा उशीर का झाला? तर त्याने इग्नोर केलं आणि पुढे जाऊ लागला. तेवढ्यात बापाने मागून शर्ट ओढला आणि एक मुस्काडात दिली, तरी पण खाली मान घालून तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, त्या मुलाने काही न बोलता आपली पिशवी भरली आणि निघून गेला. आईवडिलांना वाटले तो गेला असेल कुठेतरी मित्रांबरोबर येईल, पण तो काही दिवसभर आला नाही. आता रात्र झाली, रात्र झाल्यावर पण त्यांना आशा होती की येईल तो, उशिरापर्यंत येईल, काहीच सांगून गेला नव्हता तो. दुसरा दिवस उजडला. आता आईवडिलांना काळजी वाटू लागली होती. मग आईवडिलांनी सगळ्या नातेवाईकांना फोन करून विचारले, पण त्यात तो कोणत्याच नातेवाईकांकडे गेला नव्हता. आता आईवडिलांना जास्त काळजी वाटू लागली. मग त्या काळजी वाटल्यामुळे आईवडिलांनी अन्नाचा एकही घास खाल्ला नाही. 2 दिवस झाले चूलसुद्धा पेटवली नाही. एकदा असेच वडील तिसऱ्या दिवशी बाहेर गेले, बाहेर शोधण्यासाठी गेले आणि आई उंबऱ्यावर बसली, कपाळाला हात लावून वाट बघत होती, काळजीत होती. तेवढ्यात एक वैदीन आली. वैदीन म्हणते, दे ग बाई मला काय 2 घास खायला, मला भूक लागली. तर ही रडायला लागली आणि म्हणायला लागली, मीच 2 दिवस चूल पेटवली नाही ग बाई, मी तुला काय देऊ? तेवढ्यात तिचं रडणं पाहून वैदीन खाली बसली, खाली पाठी ठेवली आणि तिला म्हणाली, काय झालं, का रडती तू, का चूल पेटवली नाही? तर तिने सांगितलं, माझा मुलगा 2 दिवस झालं आहे की तो बाहेर गेलाय, अजून आलेला नाही, कुठे गेलाय माहिती नाही, आणि रडायला लागली. तर ती वैदीन तिला म्हणते, रडू नको तू, रडून काही उपयोग नाही, तू असं करू नको आणि चूल पेटव पहिली, तुझ्या धन्याला का उपाशी मारतेस, त्याला खाऊ घाल, तूही जेव, तुझा मुलगा 2-3 दिवसात नक्की येईल, मी सांगते तुला. तर ती मुलाची आई म्हणते, तुझी जर वाचा खरी ठरली तर मी तुला पाटीभर धान्य देईन, पाटीभर धान्य मी तुझ्या झोळीत घालेन. आणि घरात निघून आली. घरात आल्यावर तिने चूल पेटवली, स्वयंपाक केला, नवऱ्याला जेवायला घातलं आणि झोपली. पण डोळ्याला डोळा लागत नव्हता, कारण तरुण पोरगा घरातून निघून गेला होता. 2-3 दिवस झाले मुलगा हा घरी आलेला नव्हता. आई येती शेवटी, झोप कशी लागेल? कारण आई वडील झाल्याशिवाय आपल्याला आपल्या आई वडिलांच्या अंतःकरणाची स्थिती काय असते ही आपल्याला आई वडील झाल्याशिवाय कळत नसते.
कारण आपण त्यांना कधी समजून घेत नसतो. तोच म्हणतो, काय कळतंय तुम्हाला, किंवा आईला म्हणतो, तुला काय कळतंय. तर आता रात्र झाली होती, रात्रीचे 2 वाजले होते आणि दरवाजाची कडी वाजली. आई पटकन उठली, कारण झोपलेलीच नव्हती. तिने दरवाजा उघडला, समोर पाहती तर पोरगं दारात उभं होतं. तोंड सुकलेलं पाहिलं. तिने विचारलं सुद्धा नाही, तू कुठं गेला होता, तू कुठून आलास, काही सुद्धा विचारलं नाही. तिने विचारलं, तू जेवलायस का, तुला भूक लागली असन. तर त्याने फक्त मान हलवली. तशीच लगेच घरात गेली. पोरगा घरात आलाच नव्हता, पोरगा दारातच उभा होता. त्याला माहिती आहे की आपला बाप जर उठला किंवा बाप जर बाहेर आला तर आपल्याला इथे सुद्धा मारेल. त्यामुळे पोरगा दारातच उभा होता. आई पटकन घरात गेली. 2 पोळ्या शिल्लक होत्या टोपल्यातल्या, ते घेतल्या, त्याच्यावर चटणी टाकली, तेलाची धार टाकली, त्याचा रोल बनवला आणि त्याला बाहेर दरवाजा थोडासा उघडला आणि त्यातून बाहेर देणार तेवढ्यात नवऱ्याने आवाज टाकला, काय ग, कोण आहे, दरवाजा का उघडलायस एवढ्या रात्री? ती घाबरली, तोही घाबरला मुलगा, कारण त्यांना माहिती होतं की आता हा त्याला मारणार. तेवढ्यात तिचा नवरा उठून तिच्याकडे येणार तर तेवढ्यात तिने हात बाहेर पटकन काढला आणि तिला वाटलं की मुलाने चपाती घेतली असेल, पण ती चपाती त्याने न घेतलीच नाही. ती चपाती खालीच पडली आणि मुलगा तिथून बाजूला गेला. तेवढ्यात हा येतो जवळ तिचा नवरा आणि म्हणतो, कोण आहे बाहेर, एवढ्या रात्रीचा दरवाजा कशाला उघडते, चोर येतात, काही सुद्धा असतं, तेवढ्या रात्रीचा दरवाजा का उघडला? ती म्हटली, काही नाही हो. तर तो म्हणतो, मला बघू दे. तर तो दरवाजा उघडतो, तर तोपर्यंत मुलगा साईडला लपलेला असतो आणि तो जेव्हा दरवाजा उघडून बघतो तेव्हा दरवाजाच्या बाहेर त्याला चपात्या पडलेल्या दिसतात आणि चटणीही सांडलेली दिसती. तो म्हणतो, ह्या चपात्या का इथे टाकल्यात आणि चटणी का टाकली आहे? तर ती म्हणती, अहो 2 दिवस आपण चूल पेटवली नाही तर कुत्रं उपाशी होतं, आता रात्री आपण स्वयंपाक बनवला, म्हटलं कुत्र्याला भूक लागली असेल म्हणून मी ह्या पोळ्या इथे टाकल्या आहे. तर तो म्हणतो, तू किती इनामदार आहेस, मला माहिती आहे, कारण तू चपात्या पण टाकल्यात आणि त्याच्यासोबत चटणी पण टाकलेली आहे. तर तिचा नवरा म्हणतो की मला माहिती आहे की मी बाहेर गेल्यावर तू कुत्र्याला लोणचं आणि पापडसुद्धा टाकत असशील. तर ती रडू लागली खाली मान घालून. तेवढ्यात तो म्हणतो, म्हणजे तिला भीती वाटती, ती म्हणती आता हा मारतोय का काय, म्हणजे नवरा मारतोय का काय, ही तिला भीती वाटू लागली आणि रडायला लागली. नवरा तिला म्हणतो, तू त्या मुलाची आई आहेस, तुला प्रेम आहे आणि मी बाप आहे तर मला प्रेम नाही का? तेवढ्यात ती म्हणते, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात, मी माझ्या जागेवर बरोबर आहे. तेवढ्यात बाप म्हणतो, अगं तुला तुला काय वाटलं, मला काहीच कळालं नाही का? मला सगळं कळालं. जेव्हा दाराची कडी वाजली तेव्हा तुला कळालं, पण जेव्हा त्याने वाट्यावर पाऊल ठेवलं, त्याच्या पावलांचा आवाज मी ओळखला, तेव्हाच मला कळालं की एवढ्या रात्री आपलाच पोरगा आला आहे. कारण ज्या दिवशी तो पिशवी भरत होता ना, त्या दिवशी मी त्याचं पाकिट पाहिलं होतं. त्याच्या पाकिटामध्ये 500 रुपये होते आणि मला माहिती होतं की ते 500 रुपये संपल्यावर तो घरीच येणार आहे, कारण त्याच्यात एवढी ताकद नाही की कष्ट करण्याची. हे होतं. कारण जेव्हा पोटामध्ये भूक मावणार नाही ना, तेव्हा तो आपलंच दार वाजवणार आणि एवढ्या रात्री त्यानेच दार वाजवलं, मी तेव्हाच ओळखलं होतं. तुला काय वाटलं? तुला रडता आलं, तुला व्यक्त होता आलं, पण मला कुठे रडता येते? तुम्हाला एक सांगते, एखाद्या स्त्रीला जर नवऱ्याने 2 चापटी मारल्या तर ती सगळ्या पाहुण्या रावळ्यांना, नको त्या पाहुण्या रावळ्यांना फोन करून सांगते, शेजारणीला सांगते की नवऱ्याने मारले. पण बायकोची जर काही चूक झाली तर नवरा कोणाकडे सुद्धा काही सुद्धा बोलत नाही, कारण त्यांना व्यक्त होता येत नाही. तसं बायकांना व्यक्त होता येतं, त्या बोलून दाखवतात. बाप, पती, भाऊ जगातील असा प्राणी आहे, असा पुरुष आहे, वेदनाचं गाठोडं त्याच्या छातीत असतं. म्हणून तर बघा ना, पुरुषांमध्येच हार्ट अटॅकचे प्रमाण जास्त असते, बीपी शुगरच्या गोळ्या हे त्यांनाच जास्त असतात. किती आग लागलेली असते, किती वेदना असतात हे त्यांनाच माहिती असतं. आईच्या वेदना ह्या आपल्याला दिसतात, आपल्याला कळतात, पण बापाच्या वेदना आपल्याला दिसत नाही. हे आपल्याला आयुष्यभर सुद्धा कळत नाही. लेक जेव्हा सासरी जाते ना, तेव्हा आई सगळ्यांमध्ये, सगळ्या पब्लिकमध्ये जोरजोरात रडते, पण बाप तसं करत नाही. बाप जेव्हा मुलीचं लग्न ठरतं तेव्हा एकांतात जातो, ढसाढसा रडतो, मोकळा होतो. त्याला सगळ्यांसमोर मोकळा होता येतच नाही. आईची साडी फाटली तर आपल्याला दिसते, पण बापाच्या बनेलाला पडलेली छिद्रे आपल्याला कधीच दिसत नाही. कधीतरी विचार करत जा, कारण बापाच्या बनेलाला पडलेली छिद्र ही आपल्याच नशिबाची असतात. बापाने आवाज दिला तर बांधावरचा बैल हा सुद्धा वळून बघतो, पण बापाने आवाज दिला 18 वर्षाच्या मुलाला तर तो ऐकू येत नाही, कारण तो किंमतच देत नसतो. मग बाप नावाच्या अंतकरणाला किती वेदना होत असतील विचार करा. हे बाप झाल्याशिवाय आपल्याला कधीच कळत नाही. भर पुरात गळ्या इतकं पुराचं पाणी होतं यमुनेचं. नुकत्याच जन्मलेल्या बाळाला कुशीत ठेवलं आणि टोपलीत ठेवलं आणि त्याच्या कुशीत दिलं आणि यशोदेच्या पायाला हात लावला आणि यशोदेला म्हणाले की यशोदे, हा काळजाचा तुकडा नाही तर काळीज तुझ्या वटीत ठेवून चाललोय. उभ्या आयुष्यामध्ये प्रसंग कोणताही असो, माझ्या काळजाच्या तुकड्याला तुझ्या काळजापासून दूर करू नको. जगाच्या मालकाच्या बापाने यशोदेच्या पायाला हात लावला. देवकी रडत होती आतमध्ये कारागृहामध्ये, पण ज्यावेळी काळजाचा तुकडा ठेवला ना यशोदेच्या कुशीमध्ये, तेव्हा वसुदेव नावाच्या बापाने हंबरडा फोडला होता. हे का सांगितलं जात नाही आपल्याला? आपल्याला आईचं प्रेम सांगितलं जातं. काय झालं की आईची शपथ. कधी कोणी बापाची शपथ घेतली आहे ऐकलंय का हो? का तर बाप शपथ घेण्याच्या लायकीचं सुद्धा नाही का? तर आई जवळची वाटते, बाप हा दूरचा वाटतो, असं का? आईचं प्रेम कळतं, बापाचं प्रेम कळायला बापच व्हावं लागतं. बऱ्याच वेळा तरुण तरुण पोरं रात्र अपरात्री बाहेर फिरत असतात, तेव्हा बापाचा फोन येतो, तेव्हा पोरं म्हणतात आला म्हाताऱ्याचा फोन. अरे फोन यायला सुद्धा भाग्यवान लागतं, भाग्य लागतं. पण हजारो लोक दुर्दैवी आहेत की त्यांना बाप नावाच्या नंबरवरून, कसल्याच नंबरवरून फोनसुद्धा येत नाही. तुम्हाला फोन करण्यासाठी बाप आहे, आम्ही कोणाच्या फोनची वाट पाहायची? ज्यांना बाप ना विचारा. तर माझ्या ताईंनो, जोपर्यंत आपला बाप आहे ना तोपर्यंतच आपल्याला रुसता येतं, फुगता येतं, काही गोष्टींचा हट्ट करता येतो. बाप एकदा गेला ना की त्यानंतर काहीच नाही. त्यामुळे आपल्या आईवडिलांची काळजी घ्या. दोघंही आपल्याला समान आहेत. आई पण तेवढीच आपल्याला महत्त्वाची आहे आणि बापसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. दोन्हीसुद्धा ईश्वरासमान आहेत. सगळ्यांनी आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, त्यांना जीव लावा, कारण जेव्हा तुम्हाला त्यांची गरज होती तेव्हा त्यांनी तुमची खूप काळजी घेतली, तुम्हाला लहानाचं मोठं केलं. पण ज्यावेळी त्यांना तुमची गरज असती तेव्हा कधीच मागे हटू नका. सगळी मदत त्यांना करा, त्यांची सेवा करा. हे पुण्य खूप मोलाचं आहे, कारण ह्याच्यासारखं पुण्य जगात कुठंच नाही. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.